नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. मित्र, आपण कुंभमेळ्याला आलो होतो आणि कुंभमेळ्याला त्रिवेणी संगम, गंगा, जमुना, सरस्वती या त्रिवेणी संगममध्ये आपण स्नान केली होती. पण गंगेचा उगम हा छोटा नाही आहे, फार लांब आहे. प्रत्येक उत्तर प्रदेशच्या गावागावातून वाहत जाते. आणि आपण आता आपल्या दादांच्या गावाला आलेलो आहोत, तिकली. आणि इथे ही जी गंगा बघत असाल तुम्ही, हे एकदम पवित्र गंगा आहे, एकदम शुद्ध गंगा आहे. आणि याच्यात एकदम एकदम पाणी आपण स्पर्श केलेलं आहे, खूप गार पाणी आहे. आणि आपण या इकडे एक आपला फॅमिली प्रोग्राम होता. फॅमिली प्रोग्राम गंगा तीरावरच करायचा असतो, पण आम्ही कुंभमेळ्यामध्ये तिथं न जाता आम्ही ही जागा निवडली. आणि एकदम तिकली गाव आहे आणि ह्या गावामध्ये बघा, ही गंगा अशी पूर्णपणे वाहत आहे. आणि इकडे पंपिंग स्टेशन आहे. तुम्ही पाहत असाल मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. आणि आपण ह्या गंगेच्या पाण्याला आपण स्पर्श केला आहोत आणि आता आपण परत स्पर्श करणार आहोत. बघत असाल मित्र तुम्ही, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. मित्र, स्वागतम सुस्वागतम. चला, हो बघा, आपण गंगा जलला वाहिलेले आहेत. तर कसं वाटलं मित्र एकदम बघा, कुंभमेळ्याला ह्याच गंगेमध्ये स्नान करण्यासाठी लाखो करोडो लोक येतात, पण आपण आता इकडे एकच आलेलो आहोत, वन मॅन शो. बघत असाल तुम्ही, एवढी मोठी गंगा आहे इकडे, प्युअर गंगा आणि पवित्र पाणी आहे. तुम्ही पाहत असाल. हो का मित्र. चला मित्र, ब्लॉग आवडला असेल ब्लॉग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.